फडणवीस साहेब सत्तेत आले की हे उपोषण करतेत, हे कैचित पकडण्याचं काम करते असं जे म्हणतात, जाहीरपणे सांगतो, देवेंद्र फडणवीस साहेबांचा फोटो मराठे प्रत्येक जण घरात लावतील. फक्त आम्ही कुठल्याही पक्षाच्या विरोधात नाही. मराठ्यांची एकी पुन्हा कशी आपल्याला एक करता येईल आणि वज्रमुठी आपल्याला कशी दाखवता येईल. आपलं रक्त गरम आहे, रक्त सळसळतं, मराठ्याचं रक्त आहे. फडणवीस साहेब सत्तेत आले की हे उपोषण करतेत, हे कैचित पकडण्याचं काम करते असं जे म्हणतात, तर आज स्पष्टपणे जाहीरपणे सांगतो, देवेंद्र फडणवीस साहेबांचा फोटो मराठे प्रत्येक जण घरात लावतील. फक्त आमच्या लेकरा बाळांचं, आमचे लाखो पोरं जे नाराजात गेलेले, रोज आमच्या आत्महत्या होत आहे साहेब. आम्हाला राजकीय आरक्षण नको, आम्हाला शिक्षणात आणि नोकरीत आरक्षण द्या, ही आम्ही एक मायबाप सरकारला प्रार्थना करतो. ज्या वेळेला एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यांनी आम्हाला लाखो कुणबीच्या नोंदी सापडून देण्यासाठी मदत केली, त्यांचंही मी या तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून आभार मानतो. आणि ते मुख्यमंत्री असल्यामुळं पूर्ण बहुमताने महाविकास आघाडी याला पराभव सहन करावा लागला आणि महायुतीचं सरकार पूर्ण ताकदीने आलेलं आहे. आम्ही कुठल्याही पक्षाच्या विरोधात नाही. स्वतः मी उमेदवार होतो, पण मनोजदादांनी उमेदवार द्यायचे नाही आणि पाठिंबा द्यायचा नाही ही भूमिका घेतली. आम्ही अर्ज मागे घेतले, आम्ही प्रचार केला नाही. आम्ही सर्व हे सर्वसामान्य गोरगरीब मराठ्यांवर सोपून दिलं होतं, ज्याला जिकडे मतदान करायचं पूर्ण बहुमताने तुम्हाला निवडून दिलेलं आहे साहेब. आणि मी तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून अजून एक विनंती करतो, जे उमेदवार उभे होते मराठा समाजातून काही इच्छुक होते त्यांना उमेदवारी मिळाली नाही, म्हणून ते जर नाराज असतील किंवा कुणीही या चळवळीमध्ये हे मनोज जरांगे पाटील यांच्या घरचं काम नाही, हे माझ्या घरचं काम नाही, हे यांच्या घरचं काम नाही, येणाऱ्या आपल्या पिढ्या, आपले जे गोरगरीब जे सगळे सोयरे त्या पोरांच्या कल्याणासाठी जरी तुम्हाला आरक्षणाची गरज नसेल, जरी मला आरक्षणाची गरज नाही, पण एक समाजाचं ऋण फेडायचं देणं लागतो, म्हणून तुम्ही आंतरवाली सराटीकडे लाखोंच्या संख्येने कूच करायचे आहे. काही आपल्यातलेच जे जसं छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने मुकर्रब खानाला पाठवलं होतं आणि मुकर्रब खानाच्या ताब्यात संभाजी महाराजला घात करून पाठवलं होतं, तसे आपल्यातले काही अवलादी असतील पण त्यांच्याकडे दुर्लक्ष करून चुकीच्या कॉमेंट जर आल्या, कोणी जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम केलं, कोणी प्रति आंदोलन करायचं काम करू दिलं तर त्यांना करू द्या, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये अधिकार दिलेला आहे प्रत्येकाला प्रत्येकाची बाजू मांडण्याचा, त्यांना दुर्लक्ष करा. मराठ्यांची एकी पुन्हा कशी आपल्याला एक करता येईल आणि वज्रमुठी आपल्याला कशी दाखवता येईल. आपलं रक्त गरम आहे, रक्त सळसळतं, मराठ्याचं रक्त आहे,
एक मराठा,
पण आपल्याला रक्त सळसळू द्यायचं नाही. लढा शांततेचा आहे. गेल्या 1.5 वर्षापासून मनोज जरांगे पाटील हे लढताय, शरीराची अख्खी चाळणी झालेली आहे. फक्त त्यांना पाठिंबा म्हणून पाठिंबा द्यायचा म्हणून या, कुणी स्वतःचं डोकं लावू नका. याच ताकदीने पुन्हा म्हणजे मला आज सर्वस्वी फार आनंद होतोय, आनंद अश्रू या ठिकाणी मला येत आहेत सर, कारण आपण बघितलं संपूर्ण पार्किंग फुल झालेली आहे.